आता उद्धवजीला कळलं असेल काँग्रेस किती बेईमान आहे. त्यांना मुख्यमंत्री व्हायचं आहे. काँग्रेस आणि शरद पवार साहेब त्यांना मुख्यमंत्री करायला तयार नाहीये. आता उद्धवजीला कळलं असेल काँग्रेस किती बेईमान आहे, काँग्रेस पार्टी किती बेईमान आहे आता उद्धवजीला कळलं असेल, पुन्हा कळेल. खरं तर उद्धवजींना मुख्यमंत्री व्हायचं आहे. काँग्रेस आणि शरद पवार साहेब त्यांना मुख्यमंत्री करायला तयार नाहीये. पवार साहेबांना सुप्रियाताईला मुख्यमंत्री करायचं आहे. काँग्रेसमध्ये नाना पटोले, बाळासाहेब थोरातांना मुख्यमंत्री व्हायचं आहे. आणि त्यामुळं खरं तर ही लढाई मुख्यमंत्र्याची आहे आणि याच्यातला हाच फरक आहे, मूलभूत फरक आहे. महाविकास आघाडी मुख्यमंत्र्याकरता भांडतो आहे. आम्ही डबल इंजिन सरकार, केंद्र आणि राज्य सरकार, महायुती सरकार आणून 14 कोटी जनतेचं भलं करण्याकरता काम करतोय. हा फरक आहे, मूलभूत फरक आहे. आम्ही मुख्यमंत्री लाडली बहीण योजना पुढचे 5 वर्ष चालू ठेवण्याकरता काम करतोय. काँग्रेस आणि हे जे लोक आहेत हे बंद करण्याचं काम करतायत, याकरता उठाठेव करतायत. मला वाटतं हाच मूलभूत फरक आहे.